मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुंबईतील कोस्टल रोडच्या कामाची पाहणी केली आहे. जुलैमध्ये सी लिंकला जोडणारा भाग सुरू होईल अशी माहिती शिंदेंनी दिलेली आहे. तर वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी कोस्टल रोड वरदान ठरणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
कोस्टलमुळे जवळपास सगळं आपण जर टोटल जे इंटरचेंजेस आहेत हे बघितले तर 20 किलोमीटर, 18 ते 20 किलोमीटरचा हा कोस्टल हायवे होतोय आणि यामुळे जवळपास अर्धा पाऊण तास लोकांचा वाचणार आहे, वेळेची बचत होणार आहे, यामध्ये इंधनाची बचत होणार आहे, पोल्युशन कमी होणार आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून सगळ्यात ट्रॅफिक जी कोंडी आहे ती ट्रॅफिक कोंडी दूर करण्यासाठी हा कोस्टल हायवे फार वरदान ठरणार आहे. जेव्हा आम्ही कोस्टलचा एक टनेल ओपन केला त्यावेळेसच कमिटमेंट दिली होती की जुलैमध्ये हा दुसरा जो काही सी लिंकला जोडणारा पोर्शन आहे तो देखील कंप्लीट होईल. एक समाधान देखील झालं की जवळपास 2500 लोक आज काम करतायत, डे नाईट. मशिनरी आपण पाहतोय, सर्व प्रकारची मशिनरी या ठिकाणी रोड रोलरपासून सगळ्या पोकलेनपासून सर्व मशिनरी इथे काम करते आहे.